तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत तर शेळ्या हे का गाभडतात किंवा पिल्ले का फेकतात. तर शेळ्या गाभडण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही शेळ्या फिरस्ती असो किंवा बंदिस्त असो, जर तुम्ही शेळ्यांना चरायला सोडलं मित्रांनो, जर बाय चान्स कुठं तणनाशक फवारलेलं असेल आणि त्या वावरात किंवा बंदिस्त असेल तसा गवत शेळ्यांना टाकण्यात आला तर शेळ्या हे एकशे एक टक्के हे गाभडतात मित्रांनो. तणनाशक हे खूप डेंजर काम आहे मित्रांनो, शेळ्या हे गाभडतात म्हणजे गाभडतातच. तर दुसरा मुद्दा सांगण्याचा असा आला मित्रांनो की शेळ्याला हे पाणी तुम्ही व्यवस्थित पाजत नसेल, शेळ्यांना गाभण शेळ्यांना शक्यतो जास्त तर थंड पाणी आणि एकदम स्वच्छ पाणी पाजत चला, जेणेकरून शेळ्या हे तुमच्या गाभडणार नाही. तर <clears throat> तिसरा मुद्दा असा आहे मित्रांनो, जर तुम्ही शेळीपालन नवीन करणार असाल किंवा व्यापारीकडून शेळ्या ह्या खरेदी करीत असाल तर ते शेळ्या शंभर टक्के नव्याण्णव टक्के गॅरंटी अशी आहे मित्रांनो की शेळ्या त्या गाभडतात. जर ओळखीचं असेल कोणी तर त्याच्याकडून तुम्ही घेऊ शकता किंवा शेतकरी मित्राकडूनच घेऊ शकता, आपले मित्रगित्राकडून. तर तशा शेळ्यामध्ये तुम्हाला अडचण ही येत नाही आणि शेळ्या तुमच्या गाभडणार नाही मित्रांनो. तर व्यापारीकडून जर घेतली तर शेळ्या ह्या गाडीमध्ये आणतात मित्रांनो आणि लांब लांबचा प्रवासामध्ये गाडीमध्ये शेळ्या ह्या आपल्याजवळ आल्याच्यानंतर शेळ्या ह्या गाभडतात मित्रांनो. तर सांगा तिसरा मुद्दा असा आहे मित्रांनो, शेळ्या कितीही असो तुमच्याजवळ, दोन असो, चार असो, वीस असो मित्रांनो, तर त्या शेळ्यामध्ये अशा दोन चार शेळ्या असतातच की शेळ्या ह्या खूप दुसऱ्या शेळ्यांना मारतात मित्रांनो. तर तशा मारक्या शेळ्यांना मित्रांनो एकतर साधारणतः तुम्ही विक्री करू शकता किंवा मग तुमच्या शेडमध्ये जर संपूर्ण शेळ्या मोकळ्या असेल तर तशी एक शेळी संध्याकाळच्या टायमाला किंवा सकाळच्या टायमालाही बांधून ठेवायची मित्रांनो. तर तशा शेळ्या तर शक्यतो आपल्या शेडवर ठेवूच नाही, विक्री करून टाकावं मित्रांनो. तर तशा शेळ्यामुळे खूप नुकसान होते मित्रांनो. तर आपल्याकडे काही तशा होत्या तर आपण विक्री केलेल्या आहेत, आपण ठेवत नाही. तर मोठा कारण हाच आहे मित्रांनो, शेळी जर मारकी असली तर खूप शेळ्या आपल्या गाभडतात. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपण एकदम पद्धतशीर ही माहिती तुम्हाला सांगतो मित्रांनो, तरीही तुम्ही व्हिडिओला आपल्या लाईक करत नाही. सरा धन्यवाद.